नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच तीनशे साठ कट्टा. आणि आज आपण आलेलो आहोत परळमधील एक अत्यंत जुनं असं मंडळ म्हणजेच कृष्णानगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आणि आज आपल्याबरोबर आहेत उपाध्यक्ष केतन दादा आणि ओमकार दादा. दादा, तुमचं मी खूप खूप स्वागत करतो आपल्या कट्ट्यावर
नमस्कार.
नमस्कार.
आणि खूप खूप वेळ दिलात त्यासाठी मी आभारी आहे तुमचा. तर आज आपण दादांबरोबर गप्पा मारणार आहोत. तर दादा, ह्या मंडळाची सुरुवात कशी झाली आणि कोणत्या साली झाली?
आपल्या कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची सुरुवात एकोणीसशे वीस साली झालेली आहे आणि एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळकांसोबत स्वातंत्र्य सेनानी जे आपले आहेत, स्वातंत्र्य लढ्यात जे सामील होते, ते पण या कृष्ण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सुरुवातीपासून आपल्याबरोबर या लढ्यात आहेत, म्हणजे त्यांनी ही सुरुवात केलेली आहे.
क्या म्हणजे अत्यंत गिरणगावमधील म्हणता येईल की हे खूप जुनं मंडळ आहे आणि तेव्हापासून हा वारसा आत्तापर्यंत चालत आला आहे. तर दादा, तेव्हापासून आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता?
कसं आहे, जसं की साहेबांनी सांगितलं की एकोणीसशे वीस साली स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जे काही क्रांतिकारी होते त्यांनी येऊन या गणेशोत्सवाची स्थापना केली. तर त्यावेळी तर आम्ही नव्हतोच, पण जेव्हापासून मंडळामध्ये आहे, अगदी लहानपणापासून आहे, तर जेव्हापासून मी बघत आलो आहे आमच्या म्हणजे आमचे माजी अध्यक्ष श्री भाई आळवे, स्वर्गीय भाई आळवे, त्यांनी सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम चलचित्र इथे सुरू केलं.
बरोबर. वा,
त्याच्यामध्ये त्या काळाचं बॉम्बस्फोट का असेल किंवा स- स्वामी समर्थांचं असेल, श्रीकृष्ण जन्माचं डेकोरेशन असेल, असे करत करत या मंडळाची ती नंतर ओळख बनली.
बरोबर.
तिथे अ, काही वर्षांच्या थोडाफार थोडा आधी आपल्याकडे बरीच लाईन लागायची, त्यामुळे भरपूर भाविक यायचे.
हम्म.
जे तुम्ही आत्ता गणेश गल्ली, तेजुकाया किंवा इतर जी नामांकित मंडळ आहेत जे तुम्ही आत्ता बघत असाल किंवा त्यांचं बऱ्याच वर्षापासून आहे, पण परळमध्ये सर्वात पहिलं आपल्या इकडे भरपूर वगैरे लाईन लागायची.
हम्म.
त्यानंतर काही कारण कालां काही कारणास्तव अ, थोडासा मधी थोडा गॅप पडला किंवा थोडे पदाधिकारी चेंज झाल्यामुळे आपल्याला ते कंटिन्यू करता नाही आलं, कारण का सु- अ, भाई आळवे आपल्या हयात नव्हते त्याच्यानंतर, त्यामुळे तो वारसा पुढे कोणी टिकव टिकवलाच तात्पुरता नाही.
हम्म.
त्याच्यानंतर थोडीफार वर्ष बघता बघता आता दोन वर्षाआधी नवीन पिढीने हे मंडळ घेतलं. सगळी यंग जनरेशन आहे, नवीन मुलं आहेत, नवीन विचार आहेत, सगळ्यांच्या नवीन इच्छा, नवीन अपेक्षा आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आ- सर्वात जास्त फरक पडला या दोन वर्षामध्ये, कारण की सोशल मीडिया.
येस.
कारण का ह्याच्या आधी आपल्याकडे सोशल मीडिया वगैरे काही प्रकार नव्हता.
नव्हता.
दोन वर्षामध्ये आपल्याकडे बरीचशी अशी मुलं आहेत जी यामध्ये इन्व्हॉल्व झाली, ह्याच्या आधी नव्हती, कारण का त्यांना कोणाला माहिती नव्हतं किंवा आयडिया नव्हती की सोशल मीडिया काय असतो किंवा काय.
येस येस. काय असतं.
तर आता यंग मुलांनी जसं मंडळ घेतलं आहे तसं प्रत्येकजण म्हणजे आम्ही प्रत्येकाला संधी दिली, तुला जी आवड आहे ती दाखव, तुझं ज्याच्यामध्ये तू जे क्षेत्र आहे ते क्षेत्र इथे आण.
हम्म. बरोबर.
ना.
तर आम्हाला अशी बरेच जण मिळाले जे सोशल मीडिया थ्रू आम्हाला कृष्णनगरचा राजा पूर्ण मुंबईभर करता आला.
क्या
कारण का जास्त जणांना नव्हता माहिती, पण आज कृष्णनगरचा राजा म्हणजे काय हे लोकांना दिसतंय की परळमध्ये असं कुठेतरी एक मंडळ आहे की जिथे कृष्णनगरचा राजा बसतो आणि ते खूप जुनं मंडळ आहे.
हम्म. हम्म.
आता एकशे सहाव्या वर्षामध्ये आहे, या वर्षी आहे.
आपण पदार्पण केलं, बरोबर.
म्हणजे गि-, गिरणगावातील सर्वात जुनं आणि पहिलं मंडळ. जसं चिंचपोकळी चिंतामणी एकशे सहा आहे, तसंच परळमध्ये कृष्णनगरचा राजा एकशे सहाव्या वर्षामध्ये आता चालू आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच. तर दादा, जसं आपण म्हणतोय की हा वारसा चालत आला आहे, तर ही पारंपरिक आपला पारंपरिक गणेशोत्सव आणि सध्या जे सुरू असलेला गणेशोत्सव आहे, तर ह्यामध्ये कुठे तुम्हाला एक फरक वाटतो का, फरक जाणवतोय का?
एक पारंपरिक हा विषय आला त्याच्यामुळे मी सांगू इच्छितो, अभिमानास्पद गोष्ट आहे. बऱ्याच वर्षापासून आपले आपल्याकडे दोन गणपती बाप्पा बसतात. एक प्रदर्शनी मूर्ती आपण बघता जात आणि एक पूजेची मूर्ती असते.
येस,
तर आपली पूजेची मूर्ती ही जवळजवळ एक सहा फुटाची पूजेची उभी मूर्ती आहे. ती जवळजवळ वर्षानुवर्ष आपली तीच सेम मूर्ती असते पूजेची मूर्ती. आणि आम्ही प्रत्येक, मला असं वाटत नाही की कृष्णनगरमधील असो किंवा परळ लालबाग शिवडीमधील असो, ऑल ओव्हर ज्यांना ज्यांना आपले गणपती बाप्पा माहिती आहेत तो पूजेच्या मूर्तीचे प्रत्येकजण त्या दृष्टिकोनात भावनिक आहे. आणि आपण दरवेळेला असं ठरवतो की आणि दरवर्षी हे ठरलेलं असतं की पूजेच्या मूर्तीचं आगमन हे आपल्या आदल्या दिवशी होतं, म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी होतं.
आदल्या दिवशी होतं, बरोबर.
ते वाजत गाजत आपण त्या गणरायाचं आगमन करतो. आणि ते मला सांगायला अभिमान वाटेल, परत एकदा सांगतो की आपण ते पारंपरिक पद्धतीने बैलगाडीवरून त्या गणपती बाप्पाचं आपल्याला आगमन होतं.
क्या बात आहे,
म्हणजे ही पद्धत आपण आज जुन्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून, जुन्या मंडळाकडून या नवीन पिढीने पण ही आत्मसात केली, म्हणजे ती पद्धत आम्ही कुठे खंडित करणार नाही आहोत, हे मला सांगायला खूप बरं वाटेल.
वा. येणाऱ्या पिढीसुद्धा आपल्या हाच वारसा खरंच पुढे चालवणार
हां,
नक्कीच.
आहे. आणि खरंच ही एक वेगळी म्हणजे बोलतात ना एक आपली वैशिष्ट्य या मंडळाचं म्हणता येईल की इतकी मोठी पूजेची मूर्ती आहे. खरं तर पूजेची मूर्ती सहा फूट पाच फूट अशी कोणाची नसते, पण आपल्या मंडळाची इतकी वर्ष ही चालत आलेली आहे आणि ती खरंच ती खूप सुंदर मूर्ती असते बाप्पाची.
हो
नक्कीच तुमचं कौतुक आहे दादा याबद्दल की तुम्ही हा वारसा अजूनही टिकवलेला आहे आणि पुढच्या येणाऱ्या पिढीलासुद्धा तुम्ही देणार आहात.
हो.
तर दादा, समाजसेवा ह्यामध्ये आपला काय वाटा आहे ह्या मंडळाचा?
आपण नुसतं गणेशोत्सवापुरतं मर्यादित न राहता आपण वर्षभर आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम जाणवतो, इकडे करतो आपण. त्यात आपण म्हणतो की आपण एक हेल्थ चेकअप, आता सध्या खूप म मोठा विषय झाला की प्रत्येकजण आपल्या हेल्थला जपतोय, कारण आपण म्हणतोय बरेच आजार हे लहान वयात सगळ्यांकडे येतात, त्याच्यामुळे आपण एक हेल्थ चेकअप ठेवतो आपण.
बरोबर.
म्हणजे त्याच्यात आपण प्रत्येक गोष्टीचं ब्लड चेकअप असो किंवा डायबिटीज चेकअप असो, सगळ्या गोष्टींचा आपण एक एक दिवसाचा हेल्थ चेकअपचा एक कॅम्प ठेवतो आपण. तसंच असेच बरेच विविध उपक्रम आपण दरवर्षी आपण करत आलो.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी एक नवीन उपक्रम आपण ओंकारच्या तोंडून ऐकूया.
आम्ही यावर्षी शिक्षणाची शिदोरी हा एक उपक्रम चालू केला आहे यावर्षी मंडळाने.
वा.
म्हणजे त्यामध्ये आता आपण कसं गणपतीला आपण दरवर्षी मंडळा दहा दिवसामध्ये आपण हार घालतो किंवा बाकी दुर्वा वगैरे जे काही फुलांचं जे काही असं गणपतीला आवडते ते आपण ठेवतो.
बरोबर. हं.
त्याचबरोबर किंवा त्याच्या व्यतिरिक्त आम्ही यावर्षी सुरू असं म्हणजे भाविकांना सांगितलं आहे की तुम्ही हार आणा, ठीक आहे, म्हणजे आपण एवढे महागाचे वगैरे हार आणणार, तो आपण चोवीस तास पण पूजेच्या मूर्तीवरती नाही ठेवत, कारण का त्याच्या व्यतिरिक्त अजून बरेच हार येतात, कालांतराने तो हार खराब होतो, त्याला किडे लागतात.
नाही ठेवत. येतात, बरोबर.
यापेक्षा तुम्ही साधा किंवा नॉर्मल हार जो सुबक असेल तो आणलात आणि बाकीच्या तुमचे जे काही पैशातून तुम्ही एक वही आणा, एक पेन आणा, तशा वस्तू काही आणलात तुम्ही ठेवलात तर आम्ही ते जे दहा दिवसामध्ये जो काही साठा होईल वह्या पुस्तकांचा तो आम्ही गरजू मुलांना वगैरे देऊ शकतो.
वा. हं. अरे वा.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही म्हणजे असं सुरू केलं की प्रत्येक रविवारी एक म्हणजे एक कुठली शिक्षक येईल, म्हणजे आता समजा कोणाला फोटोग्राफीची आवड असेल तर एक फोटोग्राफर असेल, तो आमच्या इथे पाठी जागा आहे तिथे तो त्याचे क्लासेस घेईल.
हं, हं.
ज्याला कोणाला आवड असेल, जो कोणी इच्छुक असेल की ज्याला फोटोग्राफी शिकायची आहे, व्हिडिओग्राफी शिकायची आहे, तर तो त्यांचे क्लासेस घेईल.
हां, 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 हां.
तर मुलांना त्यामधून शिकायला मिळेल, त्यांना आयडियाज मिळेल, जेणेकरून त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना याचा फायदा होईल.
भविष्यासाठी त्यांना उपयोगी असेल, बरोबर.
हा म्हणजे फोटोग्राफर एक एक्झाम्पल दिलं, बाकी कोणाला चित्रकलेची आवड असेल तर आम्ही तो चित्रकार आणू आम्ही इकडे सुरू करणार आहोत.
हं, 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 हं.
असे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आम्हाला म्हणजे ला नवीन येणाऱ्या पिढीसाठी त्या खूप फायदेशीर ठरतील. असे ह्या आमचा छोटासा प्रयत्न आहे यावर्षी.
क्या बात है.
आणि आजकालची मुलं, एक ॲडिशन सांगतो, आजकालची मुलं फक्त आपली आपण म्हणतो की मोबाईल घेऊन असतात.
नक्की.
मग हे मोबाईल प्रकरण हे खूप चांगलंही आहे आणि खूप घातकही आहे.
हं, हं, हं.
मग मोबाईल प्रकरण आपण जरा थोडं लांब ठेवून आजकालच्या पिढीला आपण असं काहीतरी नवीन नवीन शिकवता येईल आपल्याला.
बरोबर.
जसं ओंकार झालं चित्रकला आहे, जसं सांगितलं त्याने की आता आपल्याकडे रांगोळी आपण काढतो, कुठलंही चांगलं शुभकार्य असेल आपण दरवाज्यात आपण रांगोळी काढतो.
शुभकार्य असेल तर रांगोळी. बरोबर.
आज आपल्या महिला नवीन मुली आहेत आपल्याकडे, त्यांना रांगोळी शिकायची इच्छा असते, संस्कार भारती, इतर सगळ्या गोष्टी आहेत, मग त्या आपण त्या शिकवू शकतो त्यांना.
हं, हं.
ह्या गोष्टी आपण करू शकतो.
क्या बात है, क्या बात है.
एक एक संडेला आपण सगळ्यांना सुट्टी असते, आम्ही असा नवीन उपक्रम चालू करायचं चालू केला आहे.
क्या बात. हां.
आणि आपली स्वतःची मंडळाची रूम आहे, मग त्याच्याबद्दल काय कुठली जागा वेगळी घ्यायची गरज नाही, कारण आपल्याकडे हा कृष्णनगरचा राजा नुसता सहाशे कुटुंबाचा नाही आहे, बाहेरचे पण आपल्याकडे लोक भाविक श्रद्धेने आपल्याकडे येतात.
बरोबर. नक्की, नक्कीच.
आणि आपण त्या बिल्डिंगमधल्या रहिवाशांसाठी आपण एक करण्याचा प्रयत्न करतो.
क्या बात है. क्या बात है. मी सुद्धा आमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करेन की तुम्ही सुद्धा येताना बाप्पासाठी खरं तर हार न घेता ती वही, पेन किंवा इतरही जे आपण गरजू मुलांपर्यंत पोहोचवू शकतो ह्या गोष्टी आणून या मंडळाकडे सुपूर्द कराव्यात. ते नक्कीच आपल्या गरजू लोकांपर्यंत पोहोचवतील आणि बाप्पाचा खरा आशीर्वाद आपल्याला ह्या ठिकाणी लाभेल असं मला वाटतं.
नक्कीच.
आणि जे काही आता दादांनी सुरू केलेलं आहे ह्या यंग पिढीने जे काय आता हा मोटो घेतलेला आहे, जे ठरवलेलं आहे, ह्यामध्ये आपणही सहभाग घ्या आणि वेळोवेळी येऊन ह्या मंडळाशी संपर्क करा.
हो
अजून त्यांचे काही माझ्या मते पुढे प्लॅन्स असतील तर त्यासाठी तुम्ही येऊन मंडळाची भेट घ्या. आपल्याला तुम्ही नक्कीच त्यावेळी तुम्हाला आपण गाईड कराल येणाऱ्या, नक्कीच नक्कीच कराल.
हो, आपण सहकार्य नक्कीच करू.
तर दादा, असं जसं आता महिलांचा विषय निघाला आहे, तर दादा ह्या मंडळामध्ये आपल्या महिलांचा किती सहभाग असतो?
महिलांचा सहभाग तर खूप भरपूर प्रमाणात असतो, कारण प्रत्येक असं नाही आपण की मुलांचाही सहभाग म्हणजे फक्त मुलंच येणार आहेत किंवा फक्त कार्यकर्तेच नवीन येणार आहेत असं नाही.
बरोबर.
प्रत्येक बिल्डिंगमधील प्रत्येक महिला कार्यकर्ता, प्रत्येक मुलगी ही त्याच जोशाने गणरायाचं स्वागत करण्यासाठी किंवा दहा दिवस त्याच्या पुढचे सगळ्या गोष्टी किंवा आरतीची तयारी असू दे किंवा बाकी इतर महिलांची सहकार्य असेल, त्या सगळ्या गोष्टींसाठी महिला असतात.
हम्म.
इवन आगमन असो, विसर्जन असो, या प्रत्येक गोष्टीसाठी महिला ह्या पुढे अग्रेसर असतात.
बरोबर.
त्याचं मी महिलांचं एक त्यांना मी आभार मानेन या माध्यमात तुमच्या, की आणखीन महिला आपल्याकडे यायला हव्यात आणि येतातच आहेत आपल्याकडे मदतीसाठी.
नक्कीच कौतुकास्पद आहे. नक्की
महिलांचा सहभाग वरून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो जी आठवण पण आहे आणि ती खूप चांगली गोष्ट पण आहे.
नक्की.
अ, आम्ही जेव्हा गणपती आपला सेंट्रल रेल्वेतून येतो आपला, तर तेव्हा आपण बघत असाल की बरेचसे मंडळं किंवा सर्व पोरं असतात, त्यांचे कार्यकर्ते असतात, खूप गर्दी असते, फु म्हणजे धक्का वगैरे भरपूर भरपूर ग- सगळं चाललेलं असतं.
गोष्टी चालतात.
त्याच्यामध्ये कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे एकमेव मंडळ आहे की जे जेव्हा गणपती सेंट्रल रेल्वेमधून बाहेर येतो तेव्हा सेंट्रल रेल्वेच्या गेटवरती महिला कार्यकर्ते असतात ट्रॉली खेचायला.
अरे वा,
महिला तिथून गेटपर्यंत गणपती आणतात, तिथून पुढे मग कारण का ते तिकडे गरज लागते भरपूर माणसांची किंवा कार्यकर्त्यांची, पण आतमधून बाहेर येईपर्यंत महिला कार्यकर्ते असतात.
कर
याची एक आठवण म्हणून मागच्या वर्षीचा जर काही फोटो असेल तर मी तुम्हाला नक्कीच दाखवीन, अ, कारण का आत्ता माझ्याकडे नाही आहे, म्हणजे लगेच मिळेल, बट माझ्याकडे तो फोटो आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ट्रॉली महिला खेचतात आणि पुरुष कार्यकर्ते सगळे आजू बाजूला आहेत, त्यांना सगळं सर्व आम्ही सहकार्य करतो.
नक्की नक्की नक्की. हम्म. क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे ही आमच्यासाठी अभिमानाची पण गोष्ट आहे आणि बाकी मंडळाला.
आणि हे मंडळाचं खरं तर वैशिष्ट्य आहे की जिथे आपण यंग तरुण पिढीला जिथे आपण ट्रॉली इतकी मोठी खेचताना इतका मोठा बाप्पा ज्यावेळी खेचताना होतो, त्या ठिकाणी महिला मंडळ स्वतःहून आघाडी घेऊन त्यावेळी ते पूर्ण करतायत काम.
हो हो
खरंच खूप कौतुकास्पद आहे.
तसंच आपल्याकडे ॲडिशनल सांगायचं म्हटलं, आपले आपण जसं गणेशोत्सव साजरा करतो तसं आपल्याकडे आपण नवरात्रोत्सव साजरा करतो.
हम्म.
फक्त आपल्याकडे देवळात नवरात्राची अंबेमातेची मूर्ती आहे, आपण घट बसवतो, तर त्या सगळ्याचे पण गोष्टी आपल्याकडे महिला कार्यकर्ते स्वतः पुढे हिरिरीने येऊन कामं करतात. आम्ही मुलं सगळे सपोर्टला असतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. खरं तर चाळ म्हटल्यानंतर सगळे सण उत्सव हे खूप जल्लोषात सा साजरे होतात.
हो.
नक्की नक्कीच. तर दादा आपला ते आत्ताचे जे आपण मूर्तिकार बघतोय अरुण दत्ते, तर त्यांचं आणि आता तुमचं नातं कसं आहे?
ह्या वर्षीच्या मूर्तीबद्दल काय सांगाल?
त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत नातं आमचं ह्या वर्षीच आहे.
अच्छा.
याच्या आधीपर्यंत म्हणजे आमचा मूर्तिकार वेगळा होता. त्यांनी पण आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये एकशे पाच वर्षामध्ये आम्हाला खूप छान छान मूर्ती बनवून दिल्या, वेगवेगळे मूर्तिकार झाले.
लास्ट इयरची सुद्धा मला आठवते, कृष्णाच्या रूपामध्ये ते खूपच सुंदर अशी मूर्ती होती.
हो हो खूप पण त्या वर्षीसुद्धा ती सेंट्रल मेमरीच होतं, पण काही कारणास्तव नाही त्यांच्यासोबत यावर्षी ब- बोलणं झालं किंवा यावर्षी नाही चाललं, तर त्यामुळे आम्ही यावर्षी श्री अरुण दत्ते यांना मूर्ती देण्याचं ठरवलं. तर आमच्या मनात जसा गणपती होता ना, नक्कीच त्याच्यापेक्षा भरपूर चांगली मूर्ती त्यांनी आम्हाला दिली. म्हणजे आम्ही त्यांना स्केच देण्यापासून ते नंतर त्यांच्याशी बोलणं, सारखं सारखं त्यांना कॉन्टॅक्ट करणं, मला वाटत नाही आमच्या व्यतिरिक्त बाकी कुठल्या मंडळाने त्यांना एवढा त्रास दिला असेल.
नक्की नक्की.
नक्की म्हणजे त्रास हा शब्द मुद्दा म्हणूनच वापरतो, कारण का तो त्यांना जाणवला असेल. म्हणजे रोज सारखं सारखं जा, गणपतीचा इथे कलर नाही आहे किंवा हे आम्हाला असं नको आहे, हे चुकतं आहे, हे बरोबर आहे. त्यामुळे एखादा म्हणजे ॲज अ मूर्तिकार जर मी बोलेन तर मला इरिटेट होईल, पण त्यांनी आम्हाला तसं काहीच जाणवू नाही दिलं की त्यांना त्रास होतो. कारण का ते समजू शकतात की ते पण एक गणेश भक्त आहे, आम्ही पण एक तेच आहे.
बरोबर.
ते काय घडवणार हे त्यांना माहिती आहे, आम्हाला माहीत नाही ते काय घडवणार.
नाही.
त्यामुळे आम्हाला असं झालं की एवढी मूर्ती बनवणार तर तुम्ही कसं करणार आहे ते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आम्हाला कळत नव्हत्या. आम्ही त्यांना सांगितलं की
कारण असं वाटतं की पहिल्यांदाच आपल्याकडे भरपूर उंच मूर्ती आहे ही.
हो, म्हणजे एकशे सहा वर्षाच्या पूर्ण इतिहासामध्ये वीस फुटी गणपती ही पहिल्यांदाच आहे या वर्षीच.
अरे वा.
मागच्या वर्षीचा पण गणपती मोठाच होता, पण तो एक सोळा फुटाचा होता.
हम्म.
यावर्षी एकशे सहा वर्षामध्ये प्रथमच आम्ही एवढी मोठी मूर्ती आणली. त्यामुळे त्यांनी म्हणजे ही आम्हाला, आम्ही त्यांना संधी दिली, त्यांनी आम्हाला संधी दिली की म्हणजे काहीतरी वेगळं, आम्हाला काहीतरी वेगळं हवं होतं. त्यामुळे बऱ्याचदा असं झालं की आम्हाला प्रश्न पडायचे की हे असं कसं होणार आहे पुढे, की हे होईल का बरोबर. ते आम्हाला प्रत्येक वेळी सांगायचे, तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही बघा, तुम्हाला काय हवं आहे नको आहे सांगा, गणपती तुम्हाला मी व्यवस्थित देणार. आणि जेव्हा गणपतीच्या आगमनाचा दिवस आला, अक्षरशः जे आता सध्याचा जो डायलॉग चालू आहे, डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा आला.
अंगावर काटा.
म्हणजे मूर्ती बघून एक म्हणजे गोड स्माईल आली प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरती. तर त्यांचं आमचं नातं की नातं नाही आहे की ते सुद्धा आमच्या मंडळाचे कार्यकर्ते असं समजा.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे घरातला सदस्य आहे असं म्हणता येईल आपल्याला.
हो, नक्कीच नक्कीच.
तर ते ही संकल्पना खरं तर दादा कोणाची होती या वर्षी या मूर्तीची?
संकल्पना एक असं बघायला गेलं तर चोवीस कार्यकर्त्यांची मिळूनच होती.
अच्छा.
कारण का आमच्याकडे म्हणजे दोन तीन ऑप्शन्स होते, जसे की महाकालच्या रूपामध्ये करायचं किंवा अजून होते म्हणजे दोन तीन ऑप्शन्स, पण काय काही स्टोरीज असतात प्रत्येकाच्या मागे, तर त्या सगळ्या स्टोरीज मिळून आम्हाला म्हणजे आमचं एकमतच झालं की सगळ्यांना मिळून गोकर्ण ही स्टोरी आवडली.
हम्म. बरोबर. हम्म.
गोकर्णाची स्टोरी तुम्हाला येत्या दहा दिवसामध्ये कळेलच. आम्ही चलचित्र ठेवलं आहे यावर्षीसुद्धा, तर तुम्हाला दहा दिवसामध्ये गोकर्ण काय किंवा जो आम्ही गणपतीचं रूप दिलं आहे त्याचा अर्थ नक्की काय हे तुम्हाला दहा दिवसामध्ये नक्की कळेल.
अरे वा.
त्यामुळे आवर्जून या, तुम्हाला स्टोरी म्हणजे व्यवस्थित तुम्हाला कळेल अशी तुम्हाला समजेल. तीन ते साडेतीन मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण गणपतीचं स्वरूप कळेल.
क्या बात आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला ह्या चाळीमध्ये चलचित्र पाहायला मिळणार आहे.
हो, नक्की नक्की.
तर येस, बरोबर बरोबर,
बऱ्याच वर्षानंतर म्हणजे माझ्या अंदाजे पंचवीस तीस पेक्षा जास्त ते
पंचवीस जास्ती.
येस येस तेच पुन्हा एकदा कृष्णनगरमध्ये चलचित्र अवतरणार आहे.
या पंचवीस तीस वर्षानंतर पुन्हा एकदा कृष्णनगरमध्ये चलचित्र सुरुवात होते. येस,
तर त्यासाठी नक्की तुम्ही इथे यावंच लागतं तुम्हाला आणि हे चलचित्र आणि बाप्पाचा आशीर्वाद घेऊनच जायचं आहे तुम्हाला. तर दादा, पुढचा आपला एक असा प्रश्न आहे की म्हणजे आपल्याला आता जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी जर तुम्ही सांगितलंच आहे, पुढे आपला एक रॅपिड आपला फायर असा एक सेक्शन आहे जो आपल्याला आपण दोघंच नाही करू, जर आपल्या मंडळातल्या इतर कार्यकर्त्यांना मुलांना जरा सहभाग घ्यावा त्याच्यामध्ये आणि आपण त्यांच्यावर जरा रॅपिड फायर करूया.
नक्कीच नक्कीच नक्की.
येस. तर येस मित्रांनो, आपल्या या ठिकाणी भरपूरच आपले कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि आता आपण रॅपिड फायर सुरू करतोय. तर तयार आहात का मित्रांनो? आवाज येत नाही यार.
येस.
या बात. तर गणपती बाप्पाचं एक आवडतं गाणं.
बाप्पाचं आवडतं गाणं अशी चिक्कू मोत्याची माळ.
हां, क्या बात आहे, क्या बात आहे. लाडू की मोदक?
मोदक.
मोदक.
बाप्पाला की तुम्हाला?
बाप्पाला.
बाप्पाला.
अं, मंडळात सर्वात उशिरा कोण येतं? सगळेच? अरे हे सगळेच कसे काय? एक कोणतरी, एक कोणतरी, एक कोणतरी असेल ना असं जो आपल्यामध्ये आता मीटिंग वेळ ठरली आहे किंवा आता पूजेला जमायचं आहे आणि तो सगळ्यात उशिरा येतो.
नाही, सगळे आपलेच आहेत पण नाव सांगू शकत नाही.
अरे अं, मोदक खाण्यामध्ये कोण एक्सपर्ट आहे? सगळे? अरे क्या बात आहे, क्या बात. बाप्पा बरोबर एक सेल्फी काढला तर त्याला कॅप्शन काय द्याल?
सर्वस्व.
सर्वस्व. वा. तर पुढचा प्रश्न असा आहे की सर्वात मस्तीखोर कोण आहे?
पुष्पक धमाले.
हा, दोघं.
अरे वा. अशी एखादी उत्साही व्यक्ती आहे का? खूप एक्साइटमेंट असते प्रत्येक गोष्टीसाठी.
सगळे.
ओमकार.
ओंकार. अरे उपाध्यक्षच आपले. तर पुढचा प्रश्न असा की जोरजोरात आपल्या आरती कोण बोलतो
सगळेच बोलतात.
सगळेच बोलतात.
हा, सगळेच.
आणि चुकवतो कोण?
चुकवणारे एकदम गपचूप झोपलेले असतात.
जो मेन गाणार आहे. जोरजोरात आरती सगळेच बोलतात, पण आरतीनंतरची घोषणा असते ना
हा हा दादा,
हा.
मोठ्या आवाजात.
क्या बात आहे. केतन दादा, काय वाटलं पाहिजे तुम्ही दादा हे क्या बात आहे. आणि एक अजून एक गोष्ट, रात्रीचं जागरण की सकाळची पूजा?
रात्रीचं जागरण.
रात्रीचं जागरण.
चहा भेटते की कॉफी?
नाश्ता.
नाश्ता डायरेक्ट जेवणच आहे म्हणजे.
रात्रीचं जा-, रात्रीचं जागरण करून सकाळी पूजा करून झोपायला जातो.
क्या बात,
आणि असं मी म्हणेन की याच्यात ॲडिशनली की कृष्णनगरचा राजा अं, कोणालाच कधीच कोणाला कुठली कमी पडायला नाही, कुठलाही कार्यकर्ता, कुठल्याही रहिवाशाला.
क्या बात आहे.
कोण उपाशी घरी जात नाही.
ह्या वर्षीचं मूर्तीचं स्वरूप बघून पहिली तुमची रिॲक्शन काय होती?
वाव, गोंडस.
गोंडस, वा, क्या बात आहे. अं, शेवटचा प्रश्न दादा, आपल्या कृष्णनगरच्या राजाचं तीन शब्दामध्ये वर्णन.
तीन शब्दात वर्णन हे खूप अं, हे होईल, कमी होईल, तरी पण लोकमान्य टिळकांनी जपलेला हा वारसा आणि आम्ही अभिमानाने सांगतो की परळमधील एक जुनं जाणतं मानाचं पहिलं मंडळ म्हणजे कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, कृष्णनगरचा राजा.
क्या बात आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा
कृष्णनगरच्या राजाचा.
विजय असो.